दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोमांस कत्तल व गोमांस विक्रीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. शहरात तसेच ग्रामीण भागातून देखील अशा नवनवीन घटना दररोज उघडकीस येत आहे. यातच गुन्हे शाखा युनिट एकने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. Nashik येथील मोठा राजवाडा भद्रकाली येथे एक इसम गोवंश जनावरांचे कत्तल केलेले मांस विक्रीसाठी आणणार असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सापळा रचून पथकाने आरोपी नामे शादाब कुरेशी याला ताब्यात घेऊन गोवंश जनावरांचे सुमारे दोनशे किलोचे मांस व वाहन असा एकूण एक लाख दहा हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर इसमाविरोधात प्राणी संरक्षण अधिनियम एकोणावीसशे पंच्याण्णवचे कलम पाच, पाच अ, नऊ व अकरा सह भादवीय कलम चारशे एकोणतीस प्रमाणे भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाईसाठी आरोपीस मुद्देमालासह भद्रकाली police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ police निरीक्षक अनिल शिंदे, विजय पगारे, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक police उपनिरीक्षक सुरेश माळोदे, police हवालदार योगीराज गायकवाड, धनंजय शिंदे, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राजेश राठोड, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, समाधान पवार यांनी केली आहे. काही दिवसांपूर्वी द्वारका येथे देखील गोवंश कत्तल सुरू असल्याची घटना उघडकीस आली होती. त्यातच आता भद्रकाली परिसरात देखील गोमांस विक्रीची घटना उघडकीस आल्याने police आता या सर्वाला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.